मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी खास शैलीत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एकनाथ शिंदेंची x post अशी आहे, विश्वासाचा हात असू दे, मैत्रीचा सहवास असू दे, महाराष्ट्राच्या उद्धाराचा ध्यास असू दे. महाराष्ट्राच्या विकास यात्रेचे बिनीचे शिलेदार मुख्यमंत्री फडणवीसांना जन्मदिनाच्या उदंड शुभेच्छा. सर्व साथीदारांना खंबीरपणे पुढे नेणारे mahayuti चे अव्वल मित्र आणि सहकारी, जनतेचा आवाज बुलंद करणारे नेते, महाराष्ट्राच्या समृद्धी यात्रेत दमदार पावलं टाकत सदैव असणारे मुख्यमंत्री, उत्तम प्रशासक, अर्थशास्त्र आणि कायद्याची जाण असलेलं बुद्धिमान, तसंच विजनरी नेतृत्व, अनेक गुणांचा समुच्चय असलेल्या आणि सकारात्मकतेचं मूर्तिमंत उदाहरण असलेल्या मित्रवर्य देवेंद्र यांना दीर्घ आरोग्यपूर्ण आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, असं ट्विट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे.